To my channel Sharda ब्लॉगमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा आहेत तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? आता थंडी थोडी जास्त लागत होती म्हणून उन्हात येऊन बसलो आम्ही. <laughs> तर आज म्हटलं काय करायचं, तर आज आम्ही करणार आहोत rodage. तर आम्ही rodage कसे बनवतो मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर अगोदर त्याच्यासाठी मी कणिक भिजवून घेतली होती. कणकीमध्ये मी ओवा टाकलेला होता आणि मीठ असं टाकून भिजवून घेतलं. आणि कणिक जी आहे ना ते रठच अशी भिजायची, जास्त पातळ नाही भिजायची. पातळ जर भिजवली तर आपले ते रोडगेच्या अशा चाकोल्या ते येतील नाही व्यवस्थित, म्हणून थोडीशी रट भिजायची आणि अशा चाकोल्या करायच्या. तुम्ही बेलण्यानंसुद्धा लाटू शकता. अशा लहान मोठ्या लहान मोठ्या करायच्या. जे सर्वात खालची चाकोली असेल ना आपली ते मोठी करायची, म्हणजे मग आपले जे बाकीचे आहेत त्याच्या वर वर ठेवता येतील, म्हणून मग सर्वात मोठी करायची. आणि त्याच्यानंतर मग जे सर्वात मोठी चाकोली आहे ते घ्यायची हाती, त्याला तेल लावून घ्यायचं. तर आता मी याला तेल लावणार आहे या चाकोलीला. आणि तेल लावल्यानंतर मग एकावर एक एकावर एक अशा सर्व मी ठेवत आहे, लहान मोठ्या लहान मोठ्या. तुम्ही बेलण्यानं लाटून याच्यापेक्षा पातळसुद्धा करू शकता, त्याच्यामुळे आणखी चांगल्या म्हणजे रोडगा फोडल्यावर चांगला दिसते. असं पूर्ण एकत्र करायचं आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तेल लावलं की असं पुरणपोळी जसं आपण भरतो तशा प्रकारे करायचं आणि असा रोडगा तयार.
आपला रोडगा तयार आहे. असं गोल गोल केलं की पूर्ण असं त्याचा बाजूचा भाग काढून घ्यायचा आणि असं गोल असा आपला रोडगा तयार आहे. अशाच प्रकारे असे बाकीचे सुद्धा मी करून घेतलेले आहे. इथे 4 झाले, आता बाकीचे करायचे ते करू.
rodage तयार करून घेतले अगोदर, हे देवासाठी केले आणि इकडे 5-6 rodage केले असे. आता याला भाजावं लागेल, तर त्याच्यासाठी हे करावं लागेल जगरं, तर ते आम्ही करू. हे घेतलेले आहेत गौऱ्या, आता ह्या फोडा लागतील आणि नंतर मग ह्या पेटवा लागतील आणि त्याच्यावर मग आम्ही rodage भाजू. लयच गौऱ्या लागतात नाही. आता हे पेटलं की मग याच्यावर ठेवून द्यायचे, भाजावं लागतात ते चांगले.
तर आता ज्या गौरी खांडव म्हणतो आम्ही त्याला, ते पेटलेले आहे, त्याला जगरंसुद्धा म्हणतो. तर अगोदर ते पेटायच्या अगोदर पूर्ण त्याची पूजा करावी लागते. तर आता मी हळद कुंकू पाणी वाहून देत आहे आणि अगरबत्ती लावणार आहे, कारण पूजा करावीच लागते, अग्नी आहे तर. तर हे जगरं पूर्ण पेटलं की मग त्याच्यानंतर मग आम्ही याच्यावर rodage ठेवून तर हे भाजून घेऊ. आता हे पेटू देऊ अगोदर, पूर्ण पेटू द्यावं लागते पूर्ण. ते जगरं पूर्ण पेटेपर्यंत तोपर्यंत मी इकडे आता माझी भाजी आणि वरण लावून दिलं, एक साईडनं कुकरमध्ये वरण लावून दिलं. आता इकडे मी करणार आहे हरभऱ्याच्या घुगऱ्याची भाजी, कारण याच्या रोडगेसोबत घुगऱ्याची भाजी किंवा वांग्याची भाजीच खूप चांगली लागते. तर वांगे आमच्या घरी कोणाला आवडत नाही, तर त्याच्यामुळे मग मी हरभऱ्याच्या घुगऱ्याची भाजी बनवणार आहे. तर मसाला टाकून म्हणजे अगोदर मी तेल टाकलं, त्याच्यानंतर लसणाची पेस्ट टाकली. आता हे आलकन म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे त्याच्यात खोबरं, हरभरा डाळ आणि कांदा हे मिक्स करून मिक्स भाजून मिक्सरमधून काढून घेतलं आणि त्याच्यानंतर तेलात होऊ देणार आहे. आणि तेलात होऊ दिल्यानंतर मग त्याला तेल सुटलं जरासं की मग त्याच्यात मी या हरभऱ्याच्या घुगऱ्या त्या टाकून देणार आहे. तर मी ह्या हरभऱ्याच्या घुगऱ्या अगोदर भिजू घातल्या होत्या आणि नंतर मग कुकरमध्ये त्याला एक वाफ दिली, कारण कुकरमध्ये तुम्ही 2 शिट्ट्या होऊ दिल्या आणि नंतर मग ते हरभरे जर भाजी केली तर मग जास्त वेळ लागत नाही शिजायला आणि चांगली अशी भाजी होते. हरभरे पण सुद्धा त्या घुगऱ्या शिजलेल्या असतात तर भाजीसुद्धा चांगली लागते. तर तुम्ही असं जेव्हाही हरभरे घुगऱ्याची भाजी करायची असली तर अगोदर कुकरमध्ये शिट्टी देऊन द्यायची. तर इकडे आपली भाजी शिजत आहे आणि एक साईडनं वरण. तर आता इकडे हे rodage भाजण्यासाठी येणं ठेवलेले बघा जो आर आहे. तर गवऱ्या आपल्या चांगल्या पेटलेल्या होत्या, आर झालेल्या तयार. आता एक दोन्ही साईडनं 15 मिनटं असे भाजून घेतील त्या आरावर. तर अशा प्रकारे भाजावं लागतात, कारण गरम असल्यामुळे काळी घ्यावं लागली, <laughs> हातानं चटके लागतील, कारण खूप ते दिसत नाही पण आर खूप आहे आणि गरम आहे. त्याच्यावर असे rodage होतात. आम्ही असे rodage यात्रेतसुद्धा करत असतो आणि घरीसुद्धा पौष महिना आहे तर घरीसुद्धा करतो.
तर बघा असे आमच्या इकडे rodage केल्या जातात. असे हे भाजून राहिले, मला तर काही भाजता येत नाही, ते भाजून राहिले <laughs> काळीनं, कारण हे खूप गरम राहते ना. तर जे rodage असे आहेत ते आरावर असे भाजून घ्यायला लागतात गौरीच्या याच्यावर जाळून, आणि नंतर मग हे असे भाजून झाले की हे पूर्ण याच्यावर झाकण ठेवून द्यायला लागतं, म्हणजे जे आतून राहिले असतील मग तेही होऊन येतात याच्यात, है ना. यानं भाजले एवढ्या उन्हात एवढा शक लागतं ना याच्यात जवळून. तर इकडे आता rodage पूर्ण झालेले नाही आहे, त्याच्यावर आणखी एक वेळा हे पूर्ण झाकून ठेवून द्यावं लागते. हे झाकून ठेवलं की मग नंतर rodage तयार होतात. बाजूनं करून घेता पाहिजे. त्याचा आर आहे मग त्याच्यात की विजलं पूर्ण, अजूनही ते खूप गरम आहे.
गरम काय?
त्याचा पूर्ण राखून एका इकडे करतील आर आणि त्याच्यात हे rodage झाकून ठेवतील. मग 10 मिनटं होऊ देतील. 10 मिनटं झाले की मग ते आतूनसुद्धा होऊन येतात. आता हे असे ठेवत आहेत, गरम आहेत ते, पाहिजे चटका लागेल. असे ठेवतात आणि त्याच्यावर मग हे पूर्ण जो आर आहे हा गौरीचा तो त्याच्यावर टाकतील. मग राहिले सुरले जे आतून राहिले ते होऊन येतात.
तर अशा प्रकारे त्यांनी पूर्ण जो आर आहे त्यांना rodage झाकून घेतलेले आहे. आता ते होऊन येतील.
तिकडे rodage भाजणं चालू आहे आणि इकडे मी माझं बनवून घेतलेलं आहे. बाकीचं भाजी बनवलेली आहे, घुगऱ्यांची भाजी बनवली आहे. इकडे भात लावून दिलेला आहे आणि वरण माझं झालेलं आहे. तर असा आज आम्ही रोडगेचा स्वयंपाक बनवलेला आहे.
चला तर मग rodage तयार आहेत, वाढून आणलेले आहे. घुगऱ्याची भाजी आहे मस्त गरमागरम आणि वरण भात कांदा आहे आणि rodage. अशा प्रकारे आम्ही rodage करतो आणि जेवण करतो. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
खास कोई करिश्माई।